कलेच्या मंचावर जेथे शब्द आणि अभिनयाचा संगम होतो, तेथे एक नाव चमकते. ते नाव म्हणजेच अक्षय खन्ना. त्यांच्या प्रत्येक भूमिकेत त्यांनी आपल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांच्या मनात एक अमिट छाप सोडली. chhaava movie मधील aurangzeb चा रोल असो किंवा dil chahta he मधील संवेदनशील कॅरेक्टर असो, अक्षय खन्ना नेहमीच आपल्या विविध भूमिकेतून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करताना दिसून येतात. तर मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Maharashtrachya Kushit या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण chhaava या movie मधील aurangzeb चे म्हणजेच अक्षय खन्ना यांच्याबद्दल थोडी माहिती जाणून घेणार. विकी कौशल यांच्या chhaava या चित्रपटात aurangzeb ची भूमिका साकारणाऱ्या अक्षय खन्नाचं खूप कौतुक होत आहे. त्यांच्या उत्कृष्ट अभिनयानं सर्वांचं मन लक्ष वेधून घेतलंय. अक्षय खन्ना म्हणतात की अभिनय ही केवळ एक कला नसून खूप काही आहे. त्यांच्या दृष्टिकोनामुळेच त्यांनी gandhi my father सारख्या चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली, आपल्या अभिनयाची एक नवीन उंचीच गाठली आहे. अक्षय खन्ना यांचा प्रवास हा प्रेरणादायी तर आहेच, जो दाखवतो की समर्पण, मेहनत आणि आपल्या कलेप्रती आणि कामाप्रती निष्ठा असेल तर माणूस कोणतीही उंची गाठू शकतो. तर मित्रांनो, अक्षय खन्ना एक भारतीय अभिनेता आहेत, ज्यांचा जन्म 28 मार्च 1975 रोजी महाराष्ट्रातील मुंबई येथे झाला. ते प्रसिद्ध अभिनेता आणि राजकीय विनोद खन्ना यांचे पुत्र आहेत आणि त्यांचा मोठा भाऊ राहुल खन्ना देखील एक अभिनेता आहे. अक्षय यांनी HR College of Commerce and Economics, Mumbai येथे पदवी प्राप्त केली आणि पुढे अभिनयाचे प्रशिक्षण त्यांनी किशोर नमित कपूर अभिनय संस्थान, मुंबई येथे घेतले. तर 1997 साली himalay putra या चित्रपटाद्वारे अक्षय खन्ना यांनी bollywood मध्ये पदार्पण केले. त्यानंतरच त्याच वर्षी आलेल्या जे.बी. दत्ता दिग्दर्शित असलेल्या border या युद्ध चित्रपटात त्यांनी लेफ्टनंट धरमवीर सिंग भांड यांची भूमिका साकारली, ज्यासाठी त्यांना फिल्मफेअर सर्वोत्तम नवोदित अभिनेता पुरस्कार मिळाला. त्यानंतरच 1999 साली आलेल्या tal या चित्रपटात त्यांनी ऐश्वर्या राय सोबत मुख्य भूमिका साकारली, जे व्यावसायिक आणि समीक्षात्मक दृष्ट्या यशस्वी ठरला. आणि 2001 साली dil chahta he या फरहान अख्तर दिग्दर्शित चित्रपटात त्यांनी सिद्धार्थ सिंहा यांची भूमिका साकारली, त्यासाठी त्यांना फिल्मफेअर सर्वोत्तम सहाय्यक अभिनेता पुरस्कार मिळाला. अक्षय खन्ना यांनी विविध प्रकारच्या अभिनयामध्ये आपले कौशल्य दाखवले आहे. हमराज 2002 मध्ये आलेला या चित्रपटात त्यांनी एक विश्वासार्ह ठगाची भूमिका साकारली, ज्यासाठी त्यांना फिल्मफेअर सर्वोत्तम खलनायक पुरस्काराची नामांकन मिळाले.
नंतर हंगामा 2003 मध्ये आणि हलचल 2004 मध्ये या विनोदी चित्रपटांमध्ये त्यांनी मुख्य भूमिका साकारलेल्या दिसतात, जे बॉक्स ऑफिसवर हिट ठरले. आणि लगेच 2007 साली आलेल्या gandhi my father या चित्रपटात त्यांनी महात्मा गांधींचे ज्येष्ठ पुत्र हरिलाल गांधी यांची भूमिका साकारली, जी त्यांच्या करिअरमधील एक महत्त्वपूर्ण भूमिका मानली जाते. तर 2012 मध्ये 4 वर्षाच्या विश्रांतीनंतर अक्षय खन्ना यांनी डिशूम 2016 मध्ये आणि मॅम 2017 मध्ये आणि itefak 2017 मध्ये या चित्रपटांमध्ये सहाय्यक भूमिका साकारल्या. आणि 2019 साली आलेल्या सेक्शन 375 या कायदेशीर चित्रपटात त्यांनी बचाव पक्षाच्या वकिलाची भूमिका साकारली, ज्यासाठी त्यांना समीक्षकांची प्रशंसा मिळाली. आणि 2022 साली आलेल्या Drishyam 2 या गुन्हेगारी थ्रिलरमध्ये त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भूमिका साकारलेली दिसते, जो त्यांच्या करिअरमधील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला. आणि आता नुकताच प्रदर्शित झालेल्या chhaava या ऐतिहासिक चित्रपटात त्यांनी aurangazeb ची भूमिका साकारलेली दिसून येते, ज्यासाठी त्यांना व्यापक समीक्षात्मक ओळख मिळालेली आहे. त्यांच्या करिअरमध्ये त्यांनी विविध प्रकारच्या भूमिकांमध्ये आपले कौशल्य दाखवून bollywood मध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आपल्याला दिसून येते. आणि तुम्हाला माहित आहे का की कहाणीमध्ये एक थोडासा ट्विस्ट येतो. एकीकडे अक्षय अनेक चित्रपट देत असताना दुसरीकडे त्यांचं टक्कल पडलेलं दिसून येतं. ऐन तारुण्यात हँडसम हंक म्हणून ओळख असलेल्या अक्षयच्या डोक्यावरचे भुरभुरणारे केस गेले आणि या समस्येमुळे बराच काळ तो झुंजत होता. असं म्हटलं जातं की ताणतणावामुळे त्यांच्या लुकमध्ये खूप बदल झाला होता आणि त्यांच्या टक्कल पडल्यामुळे तो नैराश्यात गेलेलं हे सुद्धा दिसून येतं. तर मित्रांनो, मिड डेला दिलेल्या मुलाखतीत अक्षयने त्याच्या लुकबद्दल आणि अकाली टक्कल पडल्याबद्दल खुलासा केला.
It started happening to me at such a young age. And because for me it was like a pianist losing his fingers.
त्या काळात त्यांनी सांगितलं की त्याचे केस खूप लहान वयातच गळू लागले आणि या परिस्थितीमुळे तो इतका निराश झाला की त्याचा आत्मविश्वास कमकुवत झाला. दरम्यान त्यांनी त्याचं सत्य स्वीकारलं आणि त्याच्या कामावर अधिक मेहनत घेतली. किती झाले मित्रांनो तरी अक्षय खन्ना तो अक्षय खन्नाच आहे. जर मित्रांनो तुम्हाला अक्षय खन्नाविषयी किंवा chhaava movie मधील अक्षय खन्ना याच्या कॅरेक्टर विषयी काही बोलायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.